नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Tond Bandh चॅनेलवर. आज आम्ही तुमच्याकडे एक धक्कादायक आणि चर्चेत आलेली बातमी घेऊन आलोय, ज्यावर सध्या संपूर्ण सोशल मीडिया गाजत आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राहुल गांधी आणि महाराष्ट्रातील प्रणिती शिंदे यांच्याविषयी एक मोठं गुपित समोर येते. काय आहे हे गुपित? हे खरंच सत्य आहे का की फक्त अफवा? या चर्चेच्या मागचं वास्तव्य काय आहे, चला पाहूया. पहिले पाहूया प्रणिती शिंदे कोण आहेत. प्रणिती शिंदे या महाराष्ट्राच्या राजकारणातील एक प्रमुख महिला नेते आहेत. 2009 पासून प्रणिती शिंदे या सोलापूरमधून विधानसभेवर निवडून येत आहेत. त्या महिलांचे अधिकार, शिक्षण आणि ग्रामीण विकास यासारख्या विषयांवर नेहमीच आवाज उठवत असतात. त्याचबरोबर त्या 2024 ला खासदार म्हणून निवडून आल्या आहेत. प्रणिती शिंदे या माजी केंद्रीय मंत्री आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे यांच्या कन्या आहेत. त्या एक सामाजिक कार्यकर्ते असून जाईजुई या त्यांच्या अशासकीय संस्थेद्वारे काम करत असतात. प्रणिती शिंदे यांनी मुंबईच्या सेंट झेवियर्स महाविद्यालयातून पदवीचे शिक्षण पूर्ण केले आहे. राहुल गांधी ज्यांचं नाव भारतीय राजकारणात कायमच चर्चेत राहिले, आज त्यांच्या लग्नाच्या बातम्या प्रचंड वेगाने पसरतायत. राहुल गांधी यांचं वैयक्तिक आयुष्य नेहमीच गुपित ठेवण्यात आलंय. त्यांनी स्वतः अनेकदा आपल्या लग्नाबद्दल चेष्टेत उत्तर दिली, पण आता ही बातमी येताच अनेक प्रश्न निर्माण झालेत. पण सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे, राहुल गांधी आणि प्रणिती शिंदे यांचं खरंच लग्न होणार का, किंवा हा केवळ एक राजकीय खेळ आहे? संपूर्ण सोशल मीडियावर सध्या मेम्स, व्हिडिओ आणि चर्चांचा पूर आलेला आहे. काही लोक म्हणतात की ही एक खोटी अफवा आहे, तर काहींचं म्हणणं आहे की लवकरच काँग्रेसमधील हे दोन मोठे नेते एकत्र येणार आहेत. काही नेटकरी तर इतपत पोहोचलेत की म्हणतायत राहुल गांधी आणि प्रणिती शिंदे यांचा साखरपुडा गुपचूप पार पडला आहे. पण हे कितपत सत्य आहे हे मात्र सांगणे कठीण आहे, कारण यांची पुष्टी करणारे कुठलेही पुरावे आमच्याकडे उपलब्ध नाहीत. पण मित्रांनो, याचं सत्य नक्की काय आहे? आता खरी गोष्ट समोर येण्याची वेळ जवळ आली आहे. का खरंच राहुल गांधी आणि प्रणिती शिंदे एकत्र येणार आहेत की फक्त राजकारणातील एक चाल आहे? या प्रश्नाचे उत्तर लवकरच मिळेल. जर तुम्हाला या प्रकरणातील सर्व अपडेट्स हवे असतील तर Tond Bandh चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच रोचक गोष्टींचे महत्त्वाचे अपडेट सर्वात पहिले मिळतील. या विषयावर तुमचे मत काय आहे खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.